एका मंचावर आहात पण त्या कार्यक्रमात सुधीर मुनगंटीवार मात्र येणार नाही असं कळतं.
कसं आहे, अ, स्वर्गीय दादासाहेब कन्नमवारांची आजची जयंती शताब्दी महोत्सव उत्सव आम्ही साजरा करतो. दादासाहेबांचं कार्य आणि त्यांनी केलेलं काम या चंद्रपूरच्या भूमिपुत्राने, चंद्रपूरच्या सुपुत्राने जे काही काम केलंय त्यांच्या कार्याचा गौरव हा शंभराव्या जयंतीनिमित्त होतो आहे. आणि कन्नमवार साहेब विदर्भामध्ये एक मध्य प्रदेश संयुक्त महाराष्ट्राच्या त्या मध्य प्रदेश ज्यावेळी सीपीएन बेरारमध्ये सुद्धा एकोणीसशे त्रेपन्न मध्ये ते स्वास्थ्यमंत्री होते. मला अभिमान आहे की मी सगळ्यांना आवाहन करतोय की या कार्यक्रमाला आलं पाहिजे. एका मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेल्या पोहोचलेल्या वारांच्या कार्यक्रमाला दुसऱ्या वारांनी येऊ नये, याचं शल्य नक्की राहील. म्हणून सुधीर भाऊंनी सुद्धा यावं आणि मी तर जाणारच आहे. आणि विदर्भाचेच असलेले मुख्यमंत्री त्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला असणार आहेत, याचा नक्की आनंद आहे.